आजाद समाज पार्टी महाराष्ट्राने एक मावळ तेहतीस आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार दिलेले आहेत. मावळचे रहीम सय्यद, ज्यांची निशाणी आहे पेनाचा टोक, आणि दक्षिण मध्य मुंबईचे जाहिद अली यांची निशाणी आहे केटली. हे दोन्ही उमेदवार निळा झेंडा घेऊन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्यासाठी, नव्या राजकीय क्रांतीला जन्माला घालण्यासाठी उभा आहेत. आंबेडकरवादी नेते चंद्रशेखर आझाद देशभर दलित अत्याचाराच्या विरोधात लढत असतात. त्यांचे हात मजबूत करण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी या दोन्ही उमेदवाराला निवडून देण्याचं आव्हान दोन्ही मतदारसंघातल्या मतदार बांधवांना करतोय, समाज बांधवांना करतोय, मुस्लिमांना करतोय, आदिवाशांना करतोय, बहुजनांना करतोय. लढाऊ नव्या पर्यायाला साथ देणं आज काळाची गरज आहे आणि म्हणूनच ऑल इंडिया पॅन्थर सेना मावळ आणि दक्षिण मध्य मुंबईतील आझाद समाज पार्टीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देत आहे. जय भीम.